संत गाडगेबाबा यांच्या दशसूत्री कार्यक्रमाअंतर्गत अनाथ, अपंग आदिवासी कुटुंबांची दिवाळी आनंदात साजरी व्हावी याकरिता दर्यापुरातील विविध संस्था प्रमुख, प्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा एक करंजी दोन लाडू अनाथ अपंग आदिवासींसोबत नाते जोडू या उपक्रमाअंतर्गत दिवाळी फराळ वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या उपक्रमाची सुरुवात आमला येथील पारधीपाडा, चंडिकापूर येथील पारधी वस्ती, त्यानंतर भराडी वस्ती, लेहगाव येथून झाला असून असाच उपक्रम तालुक्यातील धामना येथील पारधी बेडा येथे बारा नोव्हेंबर रोजी आयोजित करण्यात आला होता. यावेळी उपस्थित नागरिकांना दर्यापूरचे आमदार बळवंत वानखडे यांच्या हस्ते तर जिल्हा परिषद आरोग्य व वित्त सभापती बाळासाहेब हिंगणीकर यांच्या अध्यक्षतेखाली तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुकाध्यक्ष अनिल जळमकर, ज्येष्ठ पत्रकार गजानन देशमुख, क्रीडा शिक्षक संतोष मिसाळ, जिल्हा परिषद शिक्षक तुळशीदास धांडे, दत्ता पाटील कुंभारकर, किशोर ठाकूर, धामोडी येथील सामाजिक कार्यकर्ते अमोल पाटील, राजू शिखरे, अजय देशमुख, रितेश देशमुख आदींच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यानंतर बनोसा येथील पारधी वस्तीमधील आदिवासी कुटुंबांना वाटप करण्यात येणार असल्याचे गाडगेबाबा बालगृह आश्रमाचे संचालक गजानन देशमुख यांनी सांगितले. या उपक्रमाला संजीव पाटील भारसाकळे, रफिक घाणीवाले, ज्ञानेश्वर घाटे अमरावती, भागवतकर पुरोहित, बिकानेर स्वीट सेंटरचे संच इंद्रेशभाई अकबानी, बनोसातर्फे सहाशे लोकांना पार्लेजी बिस्किटांचे वाटप करण्यात आले. श्रद्धा मस्के, विदर्भ न्यूज, DARYAPUR.